Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अमन फाउंडेशनच्या वतीने नेत्रदान शिबिर संपन्न. मुकुंदनगर उपनगरातील डॉक्टर जाकीर हुसेन प्राथमिक शाळा, आर आर बेकरी शेजारी, मुकुंदनगर, अहमदनगर येथे अमन फाउंडेशन आणि सु Thorat super speciality eye care यांच्या संयुक्त विद्यमानाने गरजूंसाठी नेत्रदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात अनुभवी ॲप्टोमेट्रिस्ट दृष्टीतज्ञ मार्फत आधुनिक तंत्राद्वारे नेत्र तपासणी व उपचार, मोफत डोळ्यांच्या नंबरची तपासणी, अल्पदरात मोतीबिंदू, काचबिंदू, तिरळेपणा सुविधा मार्गदर्शन, पडद्याचे ऑपरेशन, अल्पदरात दर्जाचे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या सवलती देण्यात आल्या होत्या. डोळ्याचे तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर रोहित थोरात, डॉक्टर प्रीती थोरात यांनी डोळ्याची तपासणी केली. या शिबिरात मोठ्या प्रमाणात गरजवंतांनी लाभ घेतला. शिबिर यशस्वी करण्यासाठी अमन फाउंडेशन मुकुंदनगरच्या पदाधिकारी आणि सभासदांनी विशेष परिश्रम घेतले.
तेवीस फरवरी दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस रोजी आज अमन फाउंडेशनतर्फे अमन फाउंडेशनतर्फे फ्रीमध्ये नेत्र तपासणी व फ्रीमध्ये चष्मे वाटपचा कार्यक्रम ठेवला होता. तरी यात ह्या कार्यक्रमामध्ये भरपूर लोकांनी लाभ घेतला आहे. तरी आमचं अमन फाउंडेशनतर्फे आम्ही सदैव सदैव गोरगरिबांच्या कामामध्ये अमन फाउंडेशन काम करत आहे. तरी आमचं लोकांना आम्ही आवाहन करतो की तुम्ही आमच्या फाउंडेशनसोबत जुडा आणि आम्हाला सहकार्य करा.
मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. अमन फाउंडेशन व थोरात I clinic आयोजित हे शिबिर ठेवण्यात आले आहे जाकीर हुसेन मुकुंदनगर शाळेमध्ये. तरी सर्वांनी या शिबिराचा भरपूर लाभ घ्यावा. ज्याप्रमाणे अमन फाउंडेशन नेहमी समाजकार्यात अग्रेसर असते व ते नेहमी समाजकार्य करत असतात, तर अशाच आज या ठिकाणी त्यांनी मोफत नेत्र तपासणीचे आयोजन केले आहे. तर सर्व मुकुंदनगर नगरवासियांनी या शिबिराचा भरपूर लाभ घ्यावा व गोरगरिबांपर्यंत हा मेसेज पोहोचवावा की इथं मोफत नेत्र तपासणी शिबिर चालू आहे व मोफत चष्मे वाटप आणि ज्या गरजू व्यक्तींना मोतीबिंदू व जसे पडद्याचे ऑपरेशनची गरज आहे त्यांनी पण या संधीचा लाभ घ्यावा. त्यांचं अत्यल्प दरात हे ऑपरेशन करून मिळणार आहे अमन फाउंडेशन संस्थेत.
Zero News, it's news impact.